नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या बागेत आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता आपली बाग जी आहे ती 55 दिवसाची झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता झाडाची ग्रोथ, दोन्ही पानांमधील अंतर, झाडाचा पोगा, अशा पद्धतीने आपली ग्रोथ झालेली आहे. एक समान वाढ झालेली आहे केळीची. तुटाळी जी झालेली आहे ती लहान लहान रोपं आहेत, पाहू शकता आपण. तर आपण व्हायरस येऊ नये म्हणून फवारणी घेणार आहोत. ते आहे की 5 पंपाचं आहे, 2 एकराची बाग आहे आपली. त्यासाठी Perfect हे आहे टॉनिक आणि दुसरं कीटकनाशक आहे जे emamectin Benzoate आहे, ते पण 50 ग्रॅम आहे आणि M45 हे बुरशीनाशक आहे, बघू शकता आपण. आपण हे सर्व एका बादलीत 5 लिटर पाणी करून एका पंपाला 1 लिटर ओतणार आहोत. 5 लिटर पाण्यामध्ये आपण औषध कालवलेलं आहे आणि प्रतिपंप 20 लिटरचा आपला आहे. आपण हे 1 लिटर मिश्रण पंपावर ओतून पंप भरून घ्यायचा आहे. पंप भरून झालेला आहे आणि आपण आता फवारणार आहोत.
अशा पद्धतीने फवारायचं आहे आपल्याला, बघू शकता. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Indianbananafarm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.